नमस्कार, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचे मनापासून स्वागत करते. तर इथे तुम्ही थंबनेलवरून आलाच असणार, तर खरंच खूप छान अशी ही रेसिपी होते. जसं थंबनेल बघितलेलं आहे तशीच आपली ही रेसिपी आपण आज करणार आहोत. तोंडाला अगदी पाणी सुटेल तुमच्या, आणि तुमच्याही घरात काही भाजी नसेल ना तर ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करणार. मिरच्यांची खूप छान आणि जबरदस्त अशी लागते, तोंडी लावण्यासाठी तरी नक्कीच करणार, एवढी छान लागते. चला तर ह्या आता मी आता ह्या जास्त तिखट नसतात पण असतात बरं का, एकदम लवंगी घेतल्या ना तर खूप तोंडातून धूर येतो, एवढ्या तिखट असतात त्या. म्हणून ह्या मी मुद्दामनच ह्या अशा या पोपटी कलरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत. तर त्याचे सगळे हे डेसे काढून घ्यायचे आहेत. आणि थंडीच्या दिवसामध्ये तर अशी ही रेसिपी व्हायलाच पाहिजे, कारण की खूपच छान लागते. कारण की पुढे जाऊन तुम्हाला कळेलच की किती छान होते. तर कालच्या व्हिडिओलाही तुम्ही खूप छान आणि भरभरून असं प्रेम दिलेलं आहे, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमची. खूप सारं thank you. असंच माझ्या रेसिपींना खूप छान असं प्रेम देत राहा आणि तुम्हाला कुठल्या रेसिपी हव्या आहेत त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि छोटीशी कमेंट करून सांगा की तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय, कारण की मलासुद्धा कळेल की माझे व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतात. तर आता चला एक दोन पाण्याने आपण धुवून घेऊया. घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि सगळ्या ह्या मिरच्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायच्या आहेत. एकदम पेस्ट करायची नाही, ओबडधोबडच वाटायचं आहे, कारण की चालू बंद करत जाऊन हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता चालू बंद करत जाऊन मस्त असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. इथे मी कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तर तेल इथे मी घेते दीड पळी एवढं, जास्त तेल घ्यायचं नाहीये. आता यामध्ये तेल चांगलं गरम होऊ द्यायचं पहिलं. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत राई. एक चमचा राई टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरे, चांगलं असं तडतडू द्यायचं. त्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे, अगदी चिमूटभर, कारण की आपल्या पोटाला बाधणार नाही. आता बघा राई छान अशी तडतडली की यामध्ये आपण ज्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत ना त्या टाकणार आहोत. आता हे बघा गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि गॅस मीडियमवरती आपल्याला हा ठेचा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे खोकला येईपर्यंत.
नाहीतर तुम्ही कमेंट करून सांगणार की पोटाला बादली करून पोट बिघडलं, तर तसं अजिबात होणार नाही, कारण की तेलामध्ये मिरची आहे ना छान अशी फ्राय करून घ्यायची पहिलं तर, म्हणजे पोटाला अजिबात बाधत नाही. म्हणजे तेलामध्ये छान अशी फ्राय झाली ना की तिखटपणा थोडासा कमी होतो, बॅलन्स होतो. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत, अगदी कमी, एक चमचा धणेपूड आणि चवीनुसार मीठ. आता बघा मीठ वगैरे टाकून झालेलं आहे, छान असं मिक्स करून घेऊया. मिरची तुम्ही जेवढी फ्राय कराल ना तेवढी ही तिखट थोडा <coughs> कमी होतो. तर बघा छान असा आपला ठेचा बनणार आहे. आणि तुम्हाला आठवलं का, आपण गावी जर असतो ना तर खरंच गावी ना काही भाजी नसली काही भाजी नसली ना तर हा पदार्थ सगळ्यांच्या घर घरात बनतोच बनतो, भाकरी आणि असा हा ठेचा. डाळ भात बनवला ना तरी तोंडी लावण्यासाठी असा हा बनतोच बनतो. तुम्हा तुम्ही सुद्धा मला नक्कीच सांगा तुमच्या घरात बनतो का हा ठेचा. पण थोडा मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. बघा छान असा आपला फ्राय झालेला आहे ठेचा. कलर बदलला ना की समजायचं आपला हा मिरच्या छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत तेलामध्ये. आता ही मिरची छान अशी फ्राय झालेली आहे. यामध्ये मी घालणार आहे अर्धी वाटी एवढं दही. दही घातलं की लगेचच आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे. फास्ट गॅसवरती आपल्याला हे छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे, म्हणजे दह्यातला हा ठेचा. एखाद दोन मिनिट भरे ना छान असं दह्यातलं पाणी जाईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं. आता आपल्या ठेच्यामध्ये छान असं तेल सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी पाच मिनिटातच होऊन जातो हा ठेचा.
आता आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली का मैत्रिणींनो, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.